ठोकबर्डी या गावातील रहिवासी असलेले कैलास चेचरे यांच्यावर 9 जणांनी प्राणघातक हल्ला केला असून त्यांना जबर जखमी केल्याची घटना 3 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता त्यांच्या शेतात घडली. शेतीच्या विकत घेण्यावरून वाद सुरू झाला आणि हातपाय मोडून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. गावातील पोलीस पाटलाचा गुंडपणा या वादातून समोर आला आहे. ठोकबर्डी या गावातील पोलीस पाटील दिलीप उर्फ बाळू तरोळे असे याचे नाव आहे. हा व्यक्ती गावातील या शेतकऱ्याला धमक्या देऊन शेती का विकत घेतली असा तगदा लावत होता. याला कंटाळून या शेतकऱ्याने दहीहंडा पोलीस स्टेशनला 15 दिवसांआधी ही तक्रार नोंदवली, पण त्याच्यावर कुठलीच कार्यवाही झाली नसल्याने पोलीस पाटलाच्या या कृत्यास बळ मिळाले. शेवटी कैलास चेसरे यांना शेतात एकटे पाहून 9 जणांनी त्यांच्यावर लोखंडी पाईप व काठ्याने हल्ला चढवला व त्यांना जबर जखमी केले. त्यांच्या पायाला व हाताला दुखापत झाली असून त्यांना शासकीय रुग्णालय अकोला येथे हलविण्यात आले आहे. आता त्यांच्यावर उपचार चालू असून या घटनेबाबत दहीहंडा पोलीस ठाण्यात 9 जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून तरी या सर्व घटनेचा तपास पोलीस करीत आहेत. Ganesh Waghmare, GTPL news, Akola.
मी माझ्या वावरात गेलो सकाळी जोडीबंडी घेऊन. काही हरभऱ्याचे पिकं वावरात आहेत, काही घरी नेले तयार करून. इकडे तिकडे न पाहता मी काहीतरी कामधंदा करत होतो वावरात. हे लोक गफलतीत आले. दिलीप पोलीस पाटील, मला असं वाटलं की त्यांच्या शेतात चालला. माझ्या मनात काहीच नव्हतं. हा गफलतीत आला आणि एकदम पैपाची मारहाण चालू केली.
सर्व आले असणार.
मग उठून असा इकून तिकून पाहिलं तर सारे घेराच टाकला मले. मला पळायला चान्स नाही सापडला ना काहीच नाही. माझी जोडी बंडी अडून ठेवली पकडून. सगळ्यांना पैप मारले, त्याच्या भावानं, पोरानं, बायानं. मी एकटाच होतो, माझ्या घरचं कोणीच नव्हतं वावरात.
मारणारे किती होते?
मारणारे 9 जण होते, 4 बाया 5 माणसं होते.
त्यांचे नाव?
दिलीप उर्फ पोलीस पाटील आहे ना, धनराज तरोळे, राधाकिशन, नंदू, संदीप, सागर, वर्षा, वंता, रंजना ह्या बाया होत्या. त्याची पोरगी रशिका, एवढ्या लोकांना मेला म्हणून टाकून दिले.
चालले गेले. मग ते पोलीस कंप्लेंट याच्या अगोदर केली होती. याच्या रिकाम्या धमक्या ऐकून समजा मला मानसिक त्रास देत होता, हानमारीचा धवशा देत होता. मला ज्या गंजीला हरभऱ्याच्या आग लावून देतो म्हणे, सांगू नाही देत, तू हरभरा नेतो रातोरात चोरून. हे आम्ही दहांड्याला गेलो, मग गाडीतून मग आलो अकोल्याले. पोलीस दहांडा पीठचे जमदार आले होते सोबत.